काय सांगत होते काल?
काय ना दादा, हेच म्हणलं एवढे दिवस मी फिरलो, हे काय म्हणजे तुमच्याकडनं फरक पडला म्हणलं.
हम्म. हा, ते तर आहेच. आमच्याकडून नका म्हणा, महाराजांकडून फरक पडला. एवढं खरं आहे की तुम्ही कोणाकडून लुटले गेले नाहीत, कोणाच्या जाळ्यात फसले नाही तुम्ही.
नाही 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 फसलोय दादा, नाही बरेच ठिकाणी मी पैसे देऊन फसलोय.
समाज हम्म, समाज हा. समाजामध्ये बरेच लोक आहेत की ते आपल्याला फसवतात.
मोराळ्याला पंचवीस हजार दिले दादा.
बापरे.
आणि एक परत बरेच बरेच ठिकाणी मी आता ते काय मला नाव बी लक्षात नाही, आठ वर्ष झाली मी फिरतोय, त्रास चालू झाले.
हम्म.
मग आता असे किती त्रास म्हणजे येऊन जाऊन पुढं आत्महत्येचा विचारच डोक्यात घ्यायचा हो.
आणि एक कसं आहे माहिती आहे का, आता काय बोलावं, कोणी कोण काय करतं त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. पण पहिली गोष्ट मला असे एवढे पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये जर लोकांना देणार तर यातून बाहेर निघता आलं पाहिजे, हे मुख्य फार गरजेचं आहे. आलं का लक्षात?
अहो दादा, विषय काय झाला, मला त्रास सोशीना आणि मी काय केलं पाहिजे, विलाज तर कुठला तर बघितला पाहिजे, आम्हाला माहिती बी नाही असलं.
ते तेच ना, आता तुम्ही एवढे डॉक्टर पण केले, ठीक आहे, डॉक्टरांनी काय नाही, त्या बिचाऱ्याने त्यांच्या पद्धतीने ट्रीटमेंट केलीच, शेवटी त्यांच्याकडून पण नाही झाली, पण तुम्हालाही समजलं की डॉक्टरांचं वरच आहे.
अहो डॉक्टर बी छातीचं धडधड केलं, एक्सरे काढले, तीन वेळा झालं, पण त्यांनी काय नॉर्मलच सांगायला लागली. मग मला काय म्हणायचं, एवढं पैसे घालून एवढा मी कोणाच्या पाया पडणार, करणारा घरता तरता मीच सगळा, मग ते मालक मी घरचा मीच, घरचा बाजार वगैरे सगळं सगळं करणारा मी, शेती करणारा मीच, आणि त्रासही सोसणारा मीच.
हा. बाय बाय बाय.
मी एवढं सोसेन म्हणून तर माझ्या मेमरी ऑटोमॅटिक कमजोरपणा यायला लागली.
बरोबर.
ती तुमचा युट्यूबवर मी बघितला कार्यक्रम हा, मग माझं त्या ह्याची शब्बीरबाईची चर्चा झाली ह्या तुमच्या विषयीबद्दल.
बरोबर. बरोबर.
मग त्यांची कंपनी आहे, त्यांचं पैशाप्रमाणे जास्त आहे, मग आम्ही पैशाची कमतरता माझी कमी आहे. मग तिने म्हणलं तुम्ही करा, मग मी करतो पण करा म्हणलं. मी त्यांचे रोज व्हिडिओ बघतोय, स्टेटस बघतोय म्हणलं.
बरोबर. बरोबर.
मग तिने केल्यानंतर त्यांना फरक पडल्यानंतर मी डिसेंबर महिन्यात तुम्हाला मी फोन केलेला, तेव्हाचे मी गाय दुधाचे पैसे गोळा करून कोरा करून हे आव्हानला चालू केले बघा. मला मेन कारण सांगायचे म्हणजे, आणि विषय म्हणजे आपण काय सुपारीचे खांड देखील खात नाही, म्हणजे म्हणजे ना व्यसन व्यसणार आम्ही.
नाही नाही. बरोबर. वय. निर्व्यसनी व्यक्ती आहात आणि तरी तुम्हाला हे सगळं बाहेरील वाईट शक्तीचा त्रास होता तुम्हाला.
हा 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 आणि
महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने हे सगळं झालं व्यवस्थित.
अहो हो, लय डेंजर त्रास त्रास डेंजर म्हणजे अक्षरशः मेमरी पूर्ण सॉल्ड. आई वडील बायका पोरावर शेती जनावरवर प्रेम ठेवलं नाही त्यानं, काढून घेतले सगळं.
होय बरोबर.
आणि आता जसं मोकळपणा केलंय दादा की सगळं नवी वाटायला आलंय, मॅचिंग मध्ये बशीना झालंय.
हा. <laughs>
मॅचिंग घेईनच ती, म्हणजे काय ते का खाला ड्रेस पांढरा न वर ड्रेस काळा असं काम झालं माझं.
तसंच होतं ते, तुम्ही तुमच्या ठिकाणावर आले ना आता.
आता ठिकाणावर आले, आठवी आता आठवाला आले, आता पोरं, मग मी पोराशींच्या बरोबर झोपणार बसणार उठणार, आता म्हणजे ती ही वाला आलंय.
बरोबर, बायका पोरांना जीव लावणार थोडक्यात.
<laughs> आता लावायला त्यावेळी मला काहीच कळत नव्हतं दादा, खरं सांगा.
<laughs>
पण माझी मी ऍक्च्युली त्या रस्त्याने जात होतो, चांगल्याच रस्त्याने घेत होतो.
खरं आहे ना.
मला दारू प्यायची व्यसनदार मस्त दोस्त असायची, पण पी म्हणा विचार प्यायची वाटायची, पण आणि मी होतो कसा आणि मी पिणार नाही असं म्हणणार.
खरं आहे ना. नाही जाऊ दे.
पण दादा तुम्ही कसं तर तुमचं मी आयुष्य असं माझ्या पोराशीला बी सांगितले, ह्या दादांना मला नीट केले.
<laughs> नाही नाही, काय नाही, महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. पण बरं झालं, पण तुम्ही कोणाच्या नादी फसला नाही. तुमच्या गावाकडे बरेच लोक आहेत आणि समाजामध्ये आणि युट्यूबवर बरेच लोक आहेत, ते लुटण्याचं त्यांना थोटांड मांडलाय समाजामध्ये. त्याच्याने ना धर्माची हानी होते आणि जो खरोखर व्यक्ती काम करणारा होतो ना असतो ना, त्याचं सुद्धा देखील नाव समाज खराब करायला घाबरत नाही.
हा.
असे असंख्य लोक आहेत समाजामध्ये की ते काम.
नाही दादा, तुमचं का नाही आम्ही कौतुक करतोय तुम्हाला, खरं सांगतो दादा, तुम्ही काय लुटारू पार्टी नाही.
हा हा, बरोबर आहे ना.
तुमचं काय वेग योग्य काय निर्णय, तुमचं काय म्हणजे देवी शक्ती तुमच्या अंगात काय ती तुमचं तुम्हाला माहित असे, आपण काय तेवढे आत खोल जायना.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जे मार्गदर्शन मला जे केला.
अहो बरोबर. आणि तुम्ही सुद्धा विचार करा, तुम्ही लोकांच्या खेटा घातल्या, एवढे अभिषेक नामस्मरण घेत केलं, ठीक आहे, ते वाईट आहे असं माझं मुळीच म्हणणं नाहीये. पण लोकांनी सांगितलेले सगळे नियम तुम्ही पूर्ण केले आणि त्याने जर तुम्हाला फरक पडला नाही आणि माझ्याकडे न येता दत्तधाम इच्छापूर्ती दत्तधाम या ठिकाणी न येता तुम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने सगळे हवन करून घेतले आणि याच्यानेच तुम्हाला लाभ मिळाला, हेच फार महत्वाचं होतं. <laughs>
हो हो दादा, तीच मला म्हणायचं आहे. मी एवढा त्यांनी सांगितल्याप्रमाणे अभिषेक केलं, त्यांचं काय नियम ते नियम पाळलं, परत काय असेल ते त्यांचं योग्य मी केलं, तरी त्यांचं अभिषेक नाही एवढं हाय थांबतंय, त्रास कमी करतंय एवढंच, पण शक्ती नाही जात.
हम्म. शक्ती नाही जात, त्याचं पुरं मारण आणि मर्दन करावं लागतं. म्हणजे माहिती नाही, बरेच लोकांना माहिती नाही की शक्ती कशी काढतात, शक्तीला मारण कसं करायचं, तिचं मर्दन कसं करायचं, शक्तीला शरीरातून कशी काढायची आहे, शक्ती काढल्यानंतर त्या शक्तीचं पुढे काय करायचं, असे बरेच लोकांना नाही माहिती. फक्त दुकानं मांडून ठेवलेत, कमाईचे साधन बनवून ठेवले आणि मंदिर स्थान वगैरे बनवून, क्षेत्र बनवून उभे करून ठेवले समाजामध्ये लुटण्यासाठी.
पण ते दादा कसं आहे, ह्यात काय माहिती नसल्यामुळं आणि आम्ही शेतकरी असल्यामुळं आम्हाला काय असलं माहितीच नाही हो. फक्त विषय काय झालता दादा, एक आमचा आजोबाचा चुलत भाऊ असल्यामुळं तिने शेतीबद्दल असं काय तर आणून टाकलं होतं तवाच.
बरं. नाही नाही, त्या गोष्टी जाऊ द्या, ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या, त्या गोष्टी बोलण्यात काय अर्थ नाही आणि ती गोष्ट वारंवार आ- आठवण करण्यात सुद्धा अर्थ नाहीये. ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या. आता इथून आपण बाहेर पडायचं आहे, नवीन संसार करायचा असं समजायचं की नवीन लग्न झालं, नवीन बायका पोरं, या सगळ्या गोष्टी नवीन आहे, सर्व सगळे सुरुवात करायची आणि बायका पोरांना आई वडिलांना जीव लावा आणि आणि सेवा करत राहा तुम्ही.
हो दादा.
कोणालाही वाईट शब्द बोलायचे नाही, कोणाला आपलं काम हे कर्म हे करतच राहायचं, सेवा ही करत राहायची.
हो दादा.
बाकी काय झालं तर मी आहे तुमच्या पाठीशी.
दादा आमची माती.